नमस्कार मैत्रिणींनो, कृष्णिका सिंपल रेसिपीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत फ्लावर आणि बटाट्याची भाजी. अतिशय झटपट होते, चवीला खूप टेस्टी लागते आणि खूप कमी मसाल्यांमध्ये आपण बनवणार आहोत. रोज रोज मसाल्यांचा खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे कमीत कमी मसाल्यांमध्ये झटपट भाजी कशी बनवायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच पद्धतीने तुम्ही ही भाजी टिफिनलाही देऊ शकतात. आणि हो, तुम्हाला सकाळी बनवायची असेल ना तर रात्री कोबी कापून ठेवू शकतात, म्हणजे तेवढाच आपल्या वेळेतही बचत होईल. आणि लहान मुलांना टिफिनला वगैरे द्यायची असेल तर थोडीसं तुम्ही मिरची आपल्या अंदाजाने टाका, मीठ आणि मिरची तुमच्या अंदाजाने टाका. चला तर मग बघूया ही भाजी कशी बनवतात ते. त्यासाठी आपण हा पाव किलो कोबी घेतलेला आहे आणि ह्याचे मी बारीक कट करून घेतलेले आहे, हे बघा अशा पद्धतीने. त्याचबरोबर कोबीची जी जाड देठं, थोडीशी कोवळी देठं आणि पानंसुद्धा मी कट करून घेतलेली आहे. ह्याची चवसुद्धा भाजीमध्ये खूप छान लागते. तुम्ही तुम्ही ही फेकून न देता भाजीमध्ये नक्कीच वापरून बघा, भाजीची चव नक्कीच वाढेल. त्याचबरोबर मी इथे एक मीडियम आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो चिरून घेतलेले आहे, दोन तीन हिरव्या मिरच्या, थोडंसं अद्रक लसूणची पेस्ट आणि थोडी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. त्याचबरोबर दोन बटाट्यांच्या मी साली काढून घेतल्या आणि त्याचे असे बारीक पीस करून घेतले आणि ते पाण्यामध्ये टाकून घेतले, कारण बटाटा लगेच लाल होतो. आता ह्या कोबीमध्ये आपण गरम पाणी टाकून घेऊ आणि थोडीशी हळद आणि मीठ टाकू, त्यामुळे कोबीचा उग्र वास तर जाईलच, पण कोबीमध्ये काही कीड वगैरे असेल ना तर ती सुद्धा निघून जाईल. आणि पाच मिनिट आपण ठेवून देऊया. तोवरती गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, त्यात थोडंसं तेल टाकून घेऊ. तेल व्यवस्थित तापलं की त्यात एक चमचा आपण जिरे टाकून घेऊया. जिरे व्यवस्थित तडतडले की त्यात थोडासा कढीपत्ता टाकून घेऊ आणि कढीपत्ता व्यवस्थित तडतडला की थोडंसं हिंग टाकून घेऊया. आता आलं आणि लसूणची पेस्ट टाकून घेऊ आणि एखादा मिनिटभर परतून घेऊया. त्यानंतर आपण चिरलेला कांदा टाकून घेऊ आणि तो सुद्धा एखादा मिनिटभर परतवून घेऊया.
आता यात हिरवी मिरची टाकून घेऊ आणि ती सुद्धा आपण परतवून घेऊया एखादा मिनिटभर. मिरची परतली गेली की त्यात आपण बटाटा टाकून घेऊ आणि तो सुद्धा तेलाबरोबर परतून घेऊ आणि बटाटा शिजण्यासाठी आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया. आपण कोबीतही मीठ टाकलेलं आहे, हा थोडंसं मीठ टाकायचं. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून देऊ आणि बटाटा आपण झाकण ठेवून चार ते पाच मिनिट शिजवून घेऊया. बटाटा शिजत ठेवून चार ते पाच मिनिट झालेले आहेत. आपण झाकण काढून बघूया आता. आता यात आपण जो टोमा टमाटा कापून ठेवलेला होता ना तो टाकून घेऊया आणि तो सुद्धा एखादा मिनिट परतून घेऊया. त्याचबरोबर एक चमचा भर लाल मिरची पावडर टाकूया, अर्धा चमचा हळद टाकून घेऊ आणि अर्धा चमचा धने पावडर टाकून घेऊ आणि हे मसाले सुद्धा एखादा मिनिटभर परतून घेऊया. आता आपण जी कोबीची देठं आणि पानं चिरून ठेवलेली होती ना ती टाकून घेऊ आणि ती सुद्धा व्यवस्थित परतून घेऊ, कारण त्याला शिजायला थोडासा टाइम लागतो, म्हणून ती आपण आधी टाकून घेतली, कोबी नंतर टाकणार आहोत. आणि आता यावरती झाकण ठेवूया आणि एक दोन मिनिट आपण ह्याला वाफ देऊन घेऊ. आता एक दोन मिनिट झालेले आहेत, आपण झाकण काढून बघूया. आता यात आपण जो पाण्यात ठेवलेला कोबी होता ना तो टाकून घेऊ आणि तो मसाल्यांबरोबर व्यवस्थित परतून घेऊया. आता कोबी ज्यावेळेस आपण पाण्यात टाकला होता ना त्यावेळेस थोडंसं मीठ टाकलेलं होतं. तुम्ही आता अंदाजानुसार मीठ टाका, तुम्हाला हवं असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. मला थोडंसं मीठ कमी वाटत होतं म्हणून मी टाकलेलं आहे. पुन्हा एकदा मीठ टाकून परतून घेऊ आणि त्यावरती झाकण ठेवून कोबी दोन तीन मिनिट शिजवून घेऊया. आणि हो, मधून मधून झाकण काढून एकदा दोनदा कोबी हलवून द्यायचा.
आता पुन्हा झाकण ठेवू. अशा पद्धतीने एकदा दोनदा मधून मधून झाकण काढून कोबी हलवून द्यायचा आणि झाकण ठेवून देऊया. आता पाच मिनिट झालेले आहेत, कोबी आपला शिजलेला आहे. आता यात थोडासा गरम मसाला टाकूया आणि थोडीशी कसुरी मेथी टाकूया, याने कोबीची चव छान वाट लागते. आणि थोडी चिरलेली कोथिंबीर टाकू. आपला कोबी तयार झालेला आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटात ही भाजी तयार झाली. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. आपला कोबी तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. आपण बटाटा शिजला की नाही ते ब-, पहिले प्रथम चेक करून घेऊ. बटाटा शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि एका सर्विंग प्लेटमध्ये मी हा कोबी काढून घेते. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की करून बघा. बघा किती कमी मसाल्यांमध्ये झाला आणि किती झटपट झाला. टिफिनसाठी अजिबात उशीर होणार नाही. आणि हो, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. रोज रोज मसाल्यांचं खाण्यापेक्षा खूप कमी मसाल्यांमध्ये खूप झटपट अशी होणारी ही भाजी आहे आणि चवीलाही खूप अप्रतिम लागते. आता पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीबरोबर. तोवर बाय बाय.